ज्ञानज्योती सावित्रीबाई फुले यांच्या एकशे पंच पंच्याण्णव्या जयंतीच्या निमित्ताने आज कर्जत, श्रीगोंदा, जामखेड या ठिकाणाहून अ, ज्ञानज्योती सावित्रीबाई फुले यांच्या जन्मगावी सर्व सावित्रीच्या लेकींना घेऊन आम्ही आज चाललेलो आहोत. आज त्या ठिकाणी भव्य असा कार्यक्रम आयोजित केलेला आहे. क्रांतीसूर्य ज्ञानज्योती सावित्रीबाई फुले यांच्या स्मारकाचे भूमिपूजन आज त्या ठिकाणी होणार आहे. एकशे त्रेचाळीस रुपये कोटी खर्च करून या ठिकाणी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब तसेच महाराष्ट्र राज्याचे विधान परिषदेचे सभापती नामदार राम शिंदे साहेब, नामदार जयकुमार गोरे साहेब, छगनरावजी भुजबळ साहेब, त्याचप्रमाणे अ, कल्याण काका आखाडे साहेब तसेच महाराष्ट्र राज्यातील अ, विविध खात्यातील मंत्रिमंडळांच्या प्रमुख उपस्थितीमध्ये हा भव्य असा कार्यक्रम होणार आहे. आज आम्ही या ठिकाणाहून कर्जतमधून अठरा बसेस निघालेल्या आहेत, श्रीगोंदामधून पंधरा बसेस निघालेल्या आहेत आणि जामखेडमधून या ठिकाणी सहा ते सात बसेस निघालेल्या आहेत. आज आम्ही सर्वजण या ठिकाणी साई सावित्रीच्या लेकींना घेऊन त्या ठिकाणी चाललेलो आहोत. खरं तर हा अविस्मरणीय असा सोहळा आहे. या ठिकाणी सर्व सावित्रीच्या लेकी एकत्र होऊन आज आम्ही मार्गस्थ होत आहोत. धन्यवाद. फोटो घेत राहा, व्हिडिओ घेत राहा आणि तिथंच उभं राहा. ज्ञानज्योती सावित्रीबाई फुलेंचा, ज्ञानज्योती सावित्रीबाई फुलेंचा, क्रांतीसूर्य महात्मा ज्योतिराव फुलेंचा, क्रांतीसूर्य महात्मा ज्योतिराव फुलेंचा. जय ज्योती, जय ज्योती. ए बरोबर पुढे या इकडे.
त्या गाडीचा.
व्हिडिओ घ्यायचा.